आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. 3 एप्रिल 2024च्या या शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम 2024 निधी वितरणाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मार्च पेड इन एप्रिलच्या संदर्भात विविध संघटनांनी शासन दरबारी प्रयत्न केलेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर एप्रिल महिन्यातील सण समारंभ उत्सव लक्षात घेता सर्व शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी बंधू भगिनी यांची एक महत्त्वाची मागणी आहे ती एप्रिल महिन्यातला शाळांचा पगार हा वेळेवर व्हावा. या संदर्भातला निधी वितरणाच्या अनुषंगाने महत्त्वाची अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर्स करा अशी नम्र विनंती मी आपल्याला पुनश्च या माध्यमातून करतो. या संपूर्ण शासन निर्णयाचा संदर्भ आहे ते म्हणजे वित्त विभागाचं शासनाचं परिपत्रक दिनांक 1/4/2024. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी अर्थात माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव आणि माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो लक्षात घ्या. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे माननीय नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. नियंत्रक अधिकाऱ्यांना किती रुपयाचं अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे ते आपण लेखा शीर्षनिहाय या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण शासन निर्णय हा 17 पानाचा आहे, त्यामुळे थोडक्यात माहिती सांगताना अनेक लेखाशीर्ष हे सुटू शकतात. संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्यानं तो आपण जाणू शकता. यासाठी या GRच्या शेवटी संकेतस्थळ आणि संकेतांक हे आपल्यासाठी उपलब्ध असेल. आता आपण जाणून घेऊया की वितरित अनुदान आणि लेखाशीर्ष हे किती आहे.
यातले जे रकमा आहेत त्या हजारात आहे हे आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यावं लागेल. भाग 1 पासून भाग 107 क्रमांकापर्यंत अनुक्रमांक आहेत आणि त्याच ठिकाणी लेखा शीर्षनिहाय आपल्याला वितरित अनुदानाची रक्कम जी आहे ती प्रामुख्यानं दिसणार आहे. क्रमांक 3 वर आहे 2202 सर्वसाधारण शिक्षण, 1 प्राथमिक शिक्षण, 196 जिल्हा परिषदांना सहाय्य, 101 प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य, 0115 प्राथमिक शाळा तपासणीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने. आणि या ठिकाणी तो लेखाशीर्ष दिसतो आहे तो 0048. यासाठी वितरित अनुदानाची रक्कम ही हजारामध्ये आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं पाहता येते. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपल्याला हा सगळा भाग जो आहे तो प्रामुख्यानं इथे दिसतो आहे. नववा भाग पहा, तो 0182च्या अनुषंगाने आहे. त्यासोबतच अन्य सुद्धा भाग जे आहे ते आपण प्रामुख्यानं पाहू शकता. गुणवत्तापूर्ण शिष्यवृत्ती, प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिष्यवृत्ती हेही आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. महत्त्वाचा भाग आहे तो माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भातला लेखाशीर्ष आहे 0422. 2202 सर्वसाधारण शिक्षण, 02 माध्यमिक शिक्षण, 109 शासकीय माध्यमिक शाळा, 0001 मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा आणि लेखाशीर्ष आहे 220 20 422 आणि माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित अनुदानाची रक्कम हजाराच्या पटीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असं विविध प्रकारचे लेखाशीर्ष 469, 478, 502, 511 असं आपण सगळं या ठिकाणी व्यवस्थितपणे पाहू शकतात. आणि या सर्व 107 घटकांच्या नंतर आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा पाहता येईल. यातली वेतनाच्या अनुषंगाने कोणती सूचना ही दिलेली आहे ती आपल्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. ती सूचना आता आपण जाणून घेऊया. 107 क्रमांकाच्या नंतर आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना दिसत आहे. त्यातली 6व्या नंबरची सूचना वेतनाच्या अनुषंगाने आपण जाणून घेऊया. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती अथवा मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी.
ज्या काही सूचना आहेत त्याच्यामधली ही 6व्या क्रमांकाची सूचना ही वेतनाच्या निधीच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर दिनांक 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारांस दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमांचा लाभ घेता येणार नाही. अर्थात ही सूचना अग्रिमाच्या संदर्भातली आहे. ज्या उद्देशासाठी निधी अथवा अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखा शीर्षाकडे वळती करता येणार नाही. म्हणून आपल्याला लेखा शीर्ष आणि त्याचं अनुदान हे या ठिकाणी प्रामुख्यानं लक्षात घ्यावं लागेल. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करावयाचा आहे. सातवी सूचना आहे, खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. जिल्हा परिषदांसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. असे ज्या ज्या लेखा शीर्षाच्या अनुषंगाने अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे त्या त्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना या आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहेत. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अनुदान वितरणाच्या अनुषंगाने महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आणि संकेतस्थळ आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो संकेतांकाच्या साह्यानं आपण पाहू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.